बघा बघा बघा, मी आलोय सध्या चर्चेत असलेला वॉर्ड क्रमांक सतरा मध्ये. खरं तर फिरोज पठाण उमेदवार आहेत. दादा, काय सांगाल, तुम्ही निवडणुकीला उभं राहिलाय, काय नेमकं उद्दिष्ट आहे तुमचं, विजन काय?
काय नाही, पहिलं श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले नामदार साहेबांचा आभार मानतो, श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजेंचा आभार मानतो. ज्या पद्धतीनं मला आणि पूनमताईला कमळ चिन्ह उभं केलं, भाजप पक्षाचे मनापासून आभार मानतो. देवेंद्रजी फडणवीस साहेब असून दे, रवींद्र चव्हाण असून दे, यांचे आभार मानतो. आणि वार्ड क्रमांक सतरामधले सर्व माझ्या नागरिकांचे खरं आभार मानायला पाहिजेत. त्यांच्या आशीर्वादानं आणि त्यांच्या ताकदीनं मला तिकीट मिळाले, म्हणून मी इलेक्शनला उभा आहे.
खरं तर गेल्या काही दिवसापासून तुमचं वॉर्ड चर्चेत आहे, तुमच्या वेगवेगळ्या प्रकारचे आरोप होत आहेत. काय सांगाल, कुठं ठेकेदारीवरून तर बायकॉट फिरोज म्हणून होत आहेत, नेमकं काय विषय?
अं, पहिली गोष्ट जय श्रीराय आणि जय श्रीराम या सगळ्या गोष्टीला मी पात्र आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुरस्कार मला मिळाला, हे मला खूप खूप मोठं सन्मान आहे. आणि माझ्या विलासपूर गोळीबारच्या लोकांचं माझ्यावर प्रेम आहे. मला कोण काय म्हणतंय कोण काय म्हणतंय त्यांना माझ्या शुभेच्छा. मला एवढंच सांगायचं आहे, माझ्यावर टीका करणाऱ्याला मित्रांनो मी चुकीचं काही काम करत नाही. आणि माझ्या विलासपूर गोळीबारचे सर्व नागरिक, सर्व माझ्या माता भगिनी, सर्व ज्येष्ठ आणि सर्व युवक हे माझ्याबरोबर आहेत. कुणी कुणी काय बोलून मला काय असं होणार नाही, काय वाटत नाही. पण मला त्यांना एवढीच विनंती करायची, माझी समाजकारण करताना, राजकारण करताना मी कुठेही चुकीचं वागत नाही. माझ्या लोकांसाठी माझ्या लोकांसाठी कुठेही चुकीचं वागायला लागलं म्हणजे माझ्या लोकांची कामं होत नसेल, कुठं अडचण येत असेल तर मी सगळ्या गोष्टी मला कुठं कुठेही जायला लागलं तरी चालेल, पण माझ्या जनतेचं काम होणार असेल तर मी शंभर टक्के प्रयत्न करणार. आणि कुठेही चुकीचं वाक्य वापरलं नाही आणि माझ्याकडनं वापरलं जाणार नाही. पण जनतेसाठी काही होईल, माझ्या लोकांसाठी विलासपूर गोळीबारच्या कुठल्याही मी समाजकारण करताना मी माणसांच्या सगळ्या अडीअडचणीला उपयोगीला येतो. आणि माझं कोणीतरी रेकॉर्डिंग करून पाठवावं, माझं त्यात बी काही चुकीचं नाही. तुम्ही ऐकलं असेल, त्यात मी चुकीचं बोललो असेल तर तुम्ही बघा बघा म्हणून मला ठोकलं तरी चालेल. मी एवढं स्पष्ट का सांगतोय, तुम्ही तुम्हीच महेश पवार साहेब, तुम्ही बघा बघा म्हणून मला ठोकलं तरी चालेल, त्यात बी त्या क्लिपमध्ये मी चुकीचं बोललो नाही. मी ठोका म्हणजे तुमच्या समोर बसून ठोकून आपण समजून सांगून विषय संपू, हा माझा उद्देश होता. माझा कुठलाही दुसरा उद्देश नव्हता. आणि कोण काय करता अख्खं सातारा सातारकरांना माहिती आहे. दुसरी गोष्ट.